सन्माननीय गुरुवर्य माऊली गुरु श्री क्षेत्र जायखेडा यांच्या कृपा आशीर्वादाने चालत आलेली आमची मा नर्मदा परिक्रमा. आणि परिक्रमातील आत्ता आम्ही बडवाहून निघून आता या दमगडच्या झाडीतून जात आहोत. आणि या दमगाडीच्या झाडीतील नदी लागते, ते नदी आता सगळे परिक्रमावासी पार करत आहेत. या चला मंडळी येत आहेत. हे बापू पिंपळकोट्याचे बापू नाशिक. नर्मदे हार. या हळूहळू या, हळूहळू या. नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार. हा ठीक, राहू दे, राहू दे, ठीक आहे फक्त. नर्मदे हार, खाल ठीक आहे. नर्मदे हार, नर्मदे, नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार. या मंडळी या. हा. नर्मदे हार, नर्मदे हार. येऊन राहिले का मंडळी? चला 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 चला. किती राहिले अजून? नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार.
याले म्हणतो हुशार माणूस.
रामकृष्ण. नर्मदे हार, नर्मदे हार.
फक्त लाई तिथं.
चला मंडळी, हा.
चालूच काही नाही.
रामकृष्ण हरी. हा, नर्मदे हार. चला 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 चला. हे कोण? चला. काही पुढे निघून गेले, ते पुढे आहेत बघा. या मग मंडळी, हा, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आनंदी आनंद आहे एक, हा वेगळाच आनंद आहे नर्मदा मैयाच्या परिक्रमेत. हा घेण्यासाठी चला घरदार सोडावं लागतं, 3-4 महिने इकडे यावं लागतं, ही पहिली तयारी करावी लागते. हां, इतकं. आणि मग व्हिडिओ सिटी. हे बघा किती झाडी आहे, दाट झाडी.